15 ऑगस्ट 2022, मुंबईतील वांद्रे भागात राहणारी 15 वर्षाची नेहा पाटील, साधी हसतमुख मुलगी. तिच्या स्वप्नांनी नुकताच आकार घेतला होता. शाळा, मित्रमैत्रिणी आणि सोशल मीडियावरून नवीन ओळखी झालेल्या नेहाचं आयुष्य तसं सामान्यच होतं. पण एका संध्याकाळी सोशल मीडियावरून समीर नाईकशी झालेली ओळख तिचं आयुष्य बदलून टाकेल याची कल्पना तिला नव्हती. नमस्कार, आपण पाहत आहात पापाचा भरला घडा. पुढील घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि subscribe करा. 21 वर्षीय समीर स्वतःला मोठा आकर्षक आणि हुशार समजणारा मुलगा. तिच्या जीवनात अचानक आल्यानं ती भुरळून गेली. गप्पा सुरू झाल्या, मैत्री झाली आणि काही आठवड्यांनी या मैत्रीने प्रेमाचं रूप घेतलं. पण हे नातं नेहाच्या कुटुंबाला अजिबात मान्य नव्हतं. समीरचं वागणं आणि त्याचा स्वभाव पाहून तिच्या वडिलांनी त्याला धोकादायक मानलं. एका दिवशी त्यांनी समीरला थेट सुनावलं, नेहाच्या आयुष्यातून बाहेर पड, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. समीरसाठी हा अपमान होता. तेव्हाच त्याच्या मनात बदला घेण्याची ठिणगी पेटली. 25 ऑगस्टला समीरने नेहाला शेवटची भेट घेण्याची विनंती केली. माझ्या भावना समजून घे, फक्त एकदा भेट, नंतर तुला कधीच त्रास देणार नाही, असं त्यानं तिला आश्वासन दिलं. नेहाच्या मनात संभ्रम होता, पण तिचं कोमल मन आणि प्रेम तिच्या निर्णयावर हावी झालं. ती शाळेत जाण्याचं सांगून सकाळी घरातून निघाली, पण संध्याकाळ झाली तरी ती परत आलीच नाही. घरच्यांनी तिचा शोध घेतला, मित्रमैत्रिणींना फोन केले, पण कुठेच काही पत्ता लागला नाही. अखेर त्यांनी पोलीस ठाण्यात तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली. दुसऱ्या दिवशी वांद्रेच्या एका निर्जन भागात एका मोठ्या सुटकेसमध्ये शाळेचा ड्रेस आणि टॉवेल आढळला. सुटकेस उघडताच पोलीसही हादरले. त्यात नेहाचा मृतदेह होता. ती ओळखता येऊ नये म्हणून तिच्यावर भयंकर वार करण्यात आले होते. तिच्या कुटुंबियांनी समीरवर संशय व्यक्त केला आणि पोलिसांना त्याचा मोबाईल नंबर व पत्ता दिला. पण तपास सुरू होताच पोलिसांना समजलं की समीरचा फोन स्विच ऑफ आहे. आता त्याचा शोध घेणं कठीण झालं होतं. पोलिसांनी समीरचा फोन नंबर ट्रॅकिंगवर ठेवला. 27 ऑगस्टला फोन फक्त 10 सेकंदासाठी ऑन झाला आणि त्याचे लोकेशन अहमदाबाद रेल्वे स्टेशनच्या टॉवरजवळ असल्याचं समजलं.
पोलिसांनी तातडीनं गुजरात पोलिसांना संपर्क केला आणि स्टेशनवरील CCTV footage तपासायला सुरुवात केली. काही फुटेजमध्ये समीर आणि त्याचा मित्र आदित्य दिसले. त्यांचा प्लॅन होता राजस्थानच्या दिशेने ट्रेनने पळून जाण्याचा. पोलिसांनी रेल्वे मार्गावर अधिक लक्ष केंद्रित केले, पण तरीही समीर पोलिसांना सापडला नाही. समीरच्या मनात नेहाच्या कुटुंबाकडून झालेल्या अपमानाचा सूड घ्यायचा होता. त्याने नेहाला भेटायला बोलावलं तेव्हा त्याच्या डोक्यात आधीच खून करण्याचा कट ठरलेला होता. निर्जन ठिकाणी नेऊन त्याने धारदार चाकूने तिच्यावर वार केले. आदित्य, जो सुरुवातीला त्याचा साथीदार होता, ही घटना बघून घाबरला. त्याने नेहाला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. दोघांनी घाबरून तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये लपवला आणि जंगलात टाकून पळ काढला. पोलिसांनी तपासाची गती वाढवली. एका गुप्त माहितीदाराने सांगितलं की आदित्यच्या आजीच्या घरी त्यांना पाहिलं गेलं आहे. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोहोचले आणि दोघांना अटक केली. प्रारंभी समीर आणि आदित्यने आपला गुन्हा मान्य करायला नकार दिला, पण पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच समीरने अखेर सत्य कबूल केले. त्याने नेहाच्या कुटुंबाकडून झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी तिला मारल्याचं सांगितलं. त्याचं प्रेम खरं होतं का, की ते फक्त त्याच्या अपमानित अहंकाराचा भाग होतं? हा प्रश्न नेहाच्या पालकांना सतावत राहिला. ही घटना केवळ एका गुन्ह्याची कहाणी नाही, ही आपल्या समाजाला दिलेला इशारा आहे. सोशल मीडियाच्या आभासी दुनियेत आपलं नातं नेमकं कुणाशी जोडलं जातं आहे याची जाणीव असणं अत्यावश्यक आहे. मुलांनी आपल्या पालकांशी मोकळं बोलायला हवं, त्यांच्या सल्ल्याचा आदर करायला हवा. तर पालकांनी आपल्या मुलांच्या भावना समजून घेत त्यांच्याशी संवाद साधायला हवा. नेहाचं आयुष्य संपलं, पण तिच्या मृत्यूने समाजाला विचार करायला भाग पडलं. आपण आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी किती सजग आहोत हे आपल्याला कळायला हवं. अशाच घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.